सुटला या मैदानातला बैलांचा फेरा सुटला. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी? बाराच्या बारा जण पळतात आणि बारा जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? अतिशय सुंदर.
तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी जे सेवालाल प्रसन्न ओमकार सुभाष राठोड वाखरी जालना. दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी पिंटू शेठ मोडक रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण. तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी खंडेश्वरी प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी.
उदय वाघ वाघवाडीकरांचा गावचा आणि घरचा साज पळाला रोमन आणि सर्जा. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी यात्रा कमिटी पुसेगाव यांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन.